नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण आषाढ स्पेशल एक पदार्थ करणार आहोत. आषाढ महिना म्हटलं की सगळ्या घराघरांमधून मस्त तळणीचे वास यायला लागतात. गुळाच्या कापण्या, गोडपुऱ्या असे अनेक पदार्थ सगळेजण बनवत असतात. आज आपण गुळाच्या कापण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. कापण्या म्हटलं की लगेच आपलं लहानपण आठवायला लागतं. अगदी माझ्या पणजी आजीपासून आम्ही हा कापण्यांचा प्रकार बघत आलोय, खात आलेलो आहे. करायला सोपा आहे आणि अतिशय खुसखुशीत आणि महिनाभर टिकणारा असा हा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण इथे गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या करतोय. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ 2.5 कप घेतलेलं आहे, अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तेवढ्यासाठी इथे 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ थोडासा चिरून घेतलेला आहे. कुठलाही गोड पदार्थ केला तर त्यात थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव जास्त वाढते. थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. वेलदोडा पूड आणि जायफळ पूड असं दोन्ही घेतलेलं आहे. गुळाच्या कुठल्याही पदार्थाला जायफळ घातलं की त्याचा स्वाद फार छान वाटतो. अर्धा अर्धा टीस्पून दोन्ही पूड आहेत. 2 टेबलस्पून एवढा बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रव्यामुळे काय होणार आहे, आपल्या कापण्या अगदी खुसखुशीत छान होणार आहेत. 1 टीस्पून एवढी सुंठ पूड घेतलेली आहे. काही लोक यामध्ये बडीशोप भाजून त्याचीही पूड घालतात, पण मी इथे आज बडीशोपची पूड घालत नाहीये.
3 टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल आहे, ते आपल्याला त्याचं कडकडीत मोहन आपल्याला गोळा भिजवताना घालायचं आहे. आणि इथे मी 1 टेबलस्पून एवढी खसखस घेतलेली आहे. एवढ्याच साहित्यामध्ये अतिशय खुसखुशीत आणि अगदी महिनाभर टिकणाऱ्या अशा ह्या कापण्या आपल्या तयार होणार आहेत. आपण हा जो 1 कप गूळ घेतलाय तो या बाउल भांड्यामध्ये काढते आणि त्यामध्ये 0.75 कप एवढं मी पाणी घालणार आहे आणि आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा पाक करायचा नाहीये, गूळ वितळायला पाहिजे एवढंच ते गरम करायचं आहे आणि मग गार पाणी झालं की आपल्याला पीठ भिजवायचं आहे. गूळ ढवळत ढवळत आपल्याला तो वितळवून घ्यायचा आहे, आपल्याला गूळ पाक करायचा नाहीये. बघू शकता गूळ छान विरघळलाय पाण्यामध्ये. मी गॅस बंद करते. पाण्याला उकळी वगैरे येऊन द्यायची असं काही नाहीये. गूळ विरघळला की गॅस बंद करायचा. तेलाचं कडकडीत मोहन आपल्याला घालायचं आहे. तेल गरम करायला ठेवते बारक्या कढईत. 2 कप पीठ घेतलंय ते काढूया बाउलमध्ये. त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, वेलदोडा आणि जायफळ पूड, रवा, बेसन पीठ, सुंठ पावडर, सगळं मिक्स करून घेऊया. तेल चांगलं तापलंय बघा. आता मी गॅस बंद करणार आहे आणि त्यामध्ये साजूक तूप थोडंसं घालणार आहे, म्हणजे आपल्या कापण्यांना खाताना तुपाचा वास येतो. आता हे कडकडीत तेलाचं मोहन आपण या पिठावर घालून पिठाला सगळीकडे चोळून घ्यायचंय. पहिल्यांदा गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करूया आणि जरा कोंबट झालं की हाताने चांगलं सगळीकडे चोळून घेऊया. छान सगळीकडे पिठाला आपण तेलाचं मोहन चोळून घेतलेलं आहे. बघू शकता आपण जर का अशी त्याची मूठ वळली तर असा त्याचा मुटका बनतो. याला काय म्हणतात, मुटका मोहन घातलं म्हणजे काय, असा मुटका व्हायला पाहिजे, म्हणजे त्या कापण्या किंवा कुठलाही पदार्थ खुसखुशीत नक्की होणार असतो. असा मुटका जर बनत नसेल तर थोडंसं तेल अजून गरम करून यामध्ये मिक्स करायचं.
आपण गुळाचं जे पाणी केलंय ते गार झालेलं आहे. गार झालेलं पाणी घालून आता आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा सैल करायचा नाहीये आणि अतिशय घट्टही करायचा नाहीये. आपण पुऱ्यांना भिजवतो तितपत गोळा घट्ट भिजवायचा आहे. गुळाचं पाणी गाळून सुद्धा घेतलं तरी चालेल. जर गुळामध्ये कचरा आहे असं वाटलं तर पाणी गाळून घ्या. आज आपला गूळ अगदी स्वच्छ छान होता, अजिबात त्यामध्ये कचरा नाहीये, त्यामुळे मी काही पाणी गाळलेलं नाहीये. आपण जे गुळाचं पाणी केलं होतं ते सगळं मी यामध्ये घातलंय, तरीसुद्धा एवढं पीठ जरा कोरडं वाटतंय. असं राहिलं तर साधं पाणी थोडं थोडं घालायचं आणि गोळा मळून घ्यायचा. गोळा मळून झालेला आहे. थोडंसं तेल वरती लावते, अगदी अर्धा टीस्पून एवढंच तेल घेतलेलं आहे आणि गोळा मळून घेऊया. गोळा आपला मळून तयार आहे. बघा कितपत घट्ट आहे ते. खूप सैल करायचं नाही आपल्याला. आता तेल तापायला ठेवलंय कढईत, तेल तापेपर्यंत गोळा झाकून ठेवूया. कढईत तेल तापायला ठेवलंय, गोळा पण आपला छान मुरलेला आहे. आता त्यातला छोटा छोटा पोर्शन गोळा काढून घेऊन आपण त्याच्या कापण्या तयार करून घेऊया. लाटताना आपल्याला पिठी लावायची नाहीये किंवा तेल तुपही लावायला लागत नाही. किती छान भिजलंय बघा आपलं पीठ. आपण ही पोळी लाटून घेतली आहे बघा. पोळीपेक्षा किंचित जाड ठेवायचे. जर आपल्याला कुडकुडीत कापण्या हव्या असतील तर पातळ लाटायचं आणि खुसखुशीत हव्या असतील तर थोडंसं जाड ठेवायचं. आता ही खसखस त्याच्यावर घालूया आणि थोडंसं एकदा लाटणं फिरवूया, म्हणजे ती खसखस चांगली त्याच्यात दाबून बसेल. आता हे उलटून घेऊया आणि मागच्या बाजूलाही थोडी खसखस लावूया. आता आपण कापण्या कापून घ्यायच्या आहेत डायमंड शेपमध्ये.
बघा किती छान आकार झालाय, मस्त डायमंड शेपमध्येच कापण्या कापायच्या असतात. तेल तापायला ठेवलंय, अगदी खूप धूर येईस्तोवर आपल्याला ते तापवून घ्यायचं नाहीये. थोडंसं टाकून बघते तेल तापलंय का. बघू शकता ते तेलात घातल्याबरोबर वरती यायला लागलंय तळून, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण या सगळ्या कापण्या यामध्ये घालून तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, अगदी बारीक गॅस ठेवून तळायचं नाही, नाहीतर त्यामध्ये तेल खूप प्यायलं जातं. इतपत लाल असतानाच ह्या काढायच्या कापण्या, कारण नंतर त्या गार होईस्तोवर गुळाचं असल्यामुळे अजून त्याला लाल रंग येतो. आता आपण याच पद्धतीने पुढच्या सगळ्या कापण्या करून घेऊया.
बघू शकता आपल्या जायफळ वेलदोडायुक्त गुळाच्या कापण्या अगदी करून तयार झाल्या आहेत. खूप सुंदर झाल्या आहेत, खमंग आणि खुसखुशीत. पूर्वीच्या काळी बाहेरचे पदार्थ आणण्याची पद्धत नव्हती. अशा वेळेस घरातील आजी लोक, आई घरामध्ये डबे भरभरून असे पदार्थ करून ठेवायच्या आणि मग आम्ही शाळेतून आल्यावर भूक लागली की त्याच्यावर तुटून पडायचो. खरंच तुटून पडण्यासारखाच हा पदार्थ आहे. आजकालच्या मुलांना हा पदार्थ माहिती नाहीये, त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा गुळाच्या कापण्या घरी करा आणि मुलांना खायला द्या, त्यांना निश्चित आवडतील. आज आपण खुसखुशीत कापण्या केल्या आहेत, त्यामुळे पोळीपेक्षा थोडीशी जास्त जाड आपण पोळी लाटलेली ठेवली होती. जर कुडकुडीत आवडत असतील कापण्या तर जरासं पातळ लाटायची. पोळी जी आपण जाड थोडी ठेवली होती ती पातळ लाटायची. अशा प्रकारे केलेल्या या कापण्या मुलांना डब्यात द्यायला किंवा आपल्याला चहाबरोबर थोडंसं खायला अतिशय उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने गुळाच्या कापण्या करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचा गुळाच्या कापण्यांचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये याची लिंक शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवनवीन अशा स्वादिष्ट चविष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.